इथं बोलायचं
इथं इथं
शेतकरी येऊन तरी बरोबर, शेतकरी येऊन पुढे.
आणि त्याचा आम्हाला निव्वळ तिसऱ्या नंबरमध्ये दिलं जिरायतीमध्ये कसं देणार?
बरं, हा एक झाला विषय. दुसरा
आमचं पाटबंधारे खाली आमची जमीन आहे, पाटबंधारे खाली जमीन आहे आणि आम्हाला जिरायती भाव दिला, म्हणजे कमांड एरियामध्ये आहे आमचं.
हो, आपला हा पाट जो आहे ना आपल्या मोजपुरीतून गेलेला आहे. पाटबंधारे खाली जो जमीन आहे सध्या, आता गावाचं व्हॅल्युएशन अशीच अशीच जमीन सतरा आणि अठरा चालली आणि आम्हाला पंधराच्या, आठच्या, नऊच्या, दहाच्या अशा दरम्यान.
संयुक्त संयुक्त मोजणीमध्ये काय आलं होतं?
त्यावेळेस त्यावेळेस आपलं व्हॅल्युएशन नुसार सर, आता त्या सरकारी व्हॅल्युएशन.
जॉईंट मेजरमेंटमध्ये काय आलं बघा, वनीकरण, महसूल, अ, कृषी, अ, बाकी इतर सर्व डिपार्टमेंट, पी डब्ल्यू डी या सर्व डिपार्टमेंटनी तुमची मोजणी संयुक्त पाहणी केली. संयुक्त पाहणीमध्ये काय रिपोर्ट आलेला आहे?
शेतकऱ्याला दाखवलं नाही त्यांनी.
एक जण. तुम्ही दोन जण, दुसरा कोण? जनरल मानणारा कोण आहे? तीन. अजून अजून कोण?
मी येतो.
विषय तुला मा- मा- माहित, ज्याला माहिती असेल त्याने विषय. एक, दोन, तीन, चार.
लोक चला मोजून चला, जास्त नका.
आम्ही येऊन तुम्हाला बोलतो. एक, दोन.
मंडळी बाजूला या. लोक चला मोजून चला, जास्त नका.
आम्ही येऊन तुम्हाला बोलतो. एक, दोन. किती जण गेले? नऊ गेले ना? माऊली आहेत ना? एस पी मारलं प्रेसला.
अच्छा, चला आहे क्या मुळे
हे दहाचे, एवढे दहाचे. थांबा.
तुम्हाला नाही सांगितलं भाऊ.
दहाच्या वर झाले ना.
बोलवलं.
आवाज दिला तिथं.
काय मागणी होती, काय नियोजन होतं?
गेल्या अनेक दिवसापासून जालना ते नांदेड हा समृद्धी मार्ग या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने अनेकदा बैठका झाल्या, परंतु काही मार्ग अजून त्यामध्ये निघाला नाही. आज अंतिमतः माननीय जिल्हाधिकाऱ्यांची वेळ घेतली. हे सर्व जालना, वाटूर, परतूर, मंठा तिथपासूनचे सर्व शेतकरी या ठिकाणी आज मोजक्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. यांची मागणी एकतर थेट खरेदीद्वारे हे सर्व घेतले पाहिजेत. दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याप्रमाणे जमिनीचे भाव देण्यात यावे अशा प्रकारची एक मागणी यांची होती. मुळामध्ये आम्ही अनेकदा सांगितलं की पी डब्ल्यू डी असेल किंवा कृषी विभाग असेल, एम जी पी असेल, वन विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सर्व विभागाने संयुक्त मोजणी या सर्व शेतकऱ्यांची सर्व डिपार्टमेंटने एका वेळेस संयुक्त मोजणी केलेली. कोणत्या शेतामध्ये किती झाडं आहेत, विहीर आहे का नाही, घर आहे की नाही, किंवा तत्सम जी काही प्रॉपर्टी असेल त्या शेतामधली, जंगली झाडं किती आहेत, मोसंबी किती आहेत, द्राक्षे किती आहेत, आंबे किती आहेत, याची माहिती संयुक्त मोजणी आणि संयुक्त मोजणीला कायदेशीर आधार आहे. कारण की सर्व विभाग, एक विभाग नसतो, महसूल, P W D, M G P, कृषी या सर्व विभागाचे अधिकारी त्यामध्ये असतात आणि त्यावर सर्व लोकांचे सह्या असतात सर्व डिपार्टमेंटच्या आणि ते सर्व इन कॅमेरा असतं. आता त्यामध्ये महसूल विभागाने विभागाच्या काही अधिकाऱ्याने थोडीशी चालाकी करून लोकांना त्रास करणे या ठिकाणी लावलं. माझी मुळात मागणी आहे की यामध्ये जे कोण लोक विलंब करत असतील, मी जिल्हाधिकारी महोदयाकडे मागणी केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी विलंब केला असेल, जे लोक जाणीवपूर्वक शेतकऱ्याच्या हिताच्या आड येत असतील त्या सर्व लोकांना तातडीनं निलंबित केलं पाहिजे, ही मागणी मी माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे या ठिकाणी केलेली आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये मान्य केलं जवळपास की काही विभागाकडून यामध्ये थोडंसं दिरंगाई झालेली आहे. मुळामध्ये या ठिकाणी जे एम एस म्हणजे संयुक्त मोजणी या हे झाली असताना त्यामध्ये चावडी वाचन हे फार महत्त्वाचा पार्ट आहे. चावडी वाचनामध्ये सुद्धा हे सर्व गाव झालेले आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं हे सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पडत असताना महसूल विभागाचे काही अधिकारी जाणीवपूर्वक यामध्ये कुठल्या कारणाने खोडा घालतात याची मला कल्पना नाही, परंतु त्यांना आता या झारीतल्या शुक्राचार्याला शोधलं पाहिजे आणि ते निश्चितपणे त्यांना शोधायचं काम आम्ही सुरू करू. मुळामध्ये आता गवळी पोखरी आमच्याकडे असेल किंवा आता आमचे शेतकरी त्यांना अठ्ठावीस लाख रुपये दोन एकरचे, कोण शेतकरी तो मोजपुरीचा मोजपुरीचा शेतकरी, त्याला फक्त अठ्ठावीस लाख रुपये विहीर दोन एकर शेती म्हणजे किती चौदा लाख रुपये एकरने पैसे त्याला या ठिकाणी मिळणार. काही भागामध्ये बारा लाख रुपये एकरने पैसे मिळणार आहेत, काही भा काही भागामध्ये त्यापेक्षा कमी एकरने पैसे मिळणार आहेत. आता मला सांगा की बारा लाख रुपये एकरने कोणत्या गावात जंगलात तरी शेती भेटते का? समृद्धीमध्ये जमीन चालली म्हणून लोक खुश होते, पैसे जास्तीचे मिळणार आहेत, पैशाचे जास्त मिळणार आहेत, फायदा होणार आहे आमचा, पैसा मिळेल. आणि त्या भरवशावर लोकांनी आम्हाला त्यावेळेस शेतका या सर्व अधिकाऱ्यांनी तीन महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील अशा प्रकारचा शब्द दिल्यामुळं शेतकऱ्यांनी आजूबाजूला आपली जमीन चालली म्हणून आजूबाजूला जमीन घेऊन ठेवली, त्यांना ॲडव्हान्स दिला. आता दीड वर्ष होत आलं, एक दीड वर्ष आलं, पैसा त्यांना मिळ तीन व्यवहार करून जवळपास या शेतकऱ्यांनी शेती पाहिली दीड दोन वर्षापूर्वी त्यांनी व्यवहार केले, काही त्यांना ॲडव्हान्स दिले पाच पाच दहा दहा वीस वीस लाख. आता त्यांना ते पैसा न आल्यामुळे ते पैसा देऊ शकले नाहीत. मग दुहेरी तिहेरी संकट या शेतकऱ्यावरती या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे या सर्व दोन तीनशे शेतकऱ्याला घेऊन मी आज माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे आलेलो आहे. जिल्हाधिकारी महोदयाने सकारात्मक या बाबीवरती चर्चा केली. काही अंशी त्याने ज्या गोष्टी समजा अंगूरचा आहे, आम्ही त्यावेळेस साडे अकरा हजार आठशे रुपये अंगुराला दर दिले. आता अंगुराला दर काय द्यायला लागले, वीस रुपये पन्नास रुपये एका झाडाला. अरे मग आता तुम्ही समृद्धीमध्ये जमीन गेले, अंगूर गेले ना, द्राक्ष गेले ना, मग त्या अकरा हजार आठशे रुपये तिथे मिळतात, मग तुम्ही वीस रुपये कसे रोपाचे म्हणून लावतात, पन्नास रुपये आंब्याच्या झाडाला मिळायला लागले. आता शेतकऱ्यांनी काय मारायचं का काय करायचं हा विषय आहे. या संदर्भाने आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी अजून चर्चा झाली आणि मी उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या विषयावरती प्रदीर्घ या ठिकाणी निश्चितपणे बोलेल आणि या भागातल्या शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्या कानावरती टाकेल. ज्या भागाचं क्लिअर आहे, आता उद्यापासून परतूर वगैरे त्या भागातले पैसे वाटप सुरू होतील. काही ठिकाणी पैसे आलेले आहेत, ते पैसे वाटप करायची सूचना आज शब्द दिला जिल्हाधिकाऱ्यांनी की उद्यापासून आम्ही ज्या भागाचं क्लिअर आहे त्या भागात ते पैसे वाटप करू. परंतु अन्यायकारक आहे आणि हा अन्याय निश्चितपणे शेतकऱ्याचा दूर केला पाहिजे हे माझं मत आहे. हां हां तो नोटीस आला नाही काही पण असं म्हणजे हे पागल लोकांचं विधान आहे,
भाऊ, बागायत जमीन असून जिरायत लावलेली आहे.
जे हे शेतकऱ्यांच्या दुश्मनाचं विधान आहे, जे शेतकऱ्याचं भलं पाहत नाही त्यांचं विधान आहे.
भाऊ, बागायत शेती असून जिरायत लावलेली आहे.
हो, त्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा हे एक फार मोठा मुद्दा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी क्लिअर केलेला आहे की आता एक शेतकरी होता की त्याचं चार एकर बागायत मोसंबी होती. हां, तुमचं या शेतकऱ्यांची चार एकर मोसंबी बा आठ वर्ष मोसंबी होती, पण त्यांचं आता त्यांचं जिरायत लावलं. तर आता खरं तर कोणतीच शेती तुम्हाला जिरायत लावता येणार नाही. हंगामी बागात तुम्हाला लावायच लागेल, कारण की सर्वांकडे विहिरी आहेत, सर्वांकडं पाणी आहे, बोर आहे, त्यामुळं एक एकरसुद्धा तुम्हाला जिरायत लावता येणार नाही. हंगामी बागात लावे अशा प्रकारचे एम डीने तुम्हाला अगोदरच आदेश दिले होते, परंतु काही अधिकाऱ्याने यामध्ये खोडा घातलेला आहे.
सर, आमची हवेची.
आता आम.